मैत्रिणींनो, कुरकुरीत डोसा प्रत्येकालाच आवडतो असं नाही, काही काहींना अशी मऊ लुसलुशीत आंबोळी आवडते. आणि त्यासोबत अशी खोबऱ्याची चटणी आणि बटाट्याची भाजी. मुलांचे टिफिन भरल्यामुळे बटाट्याची भाजी संपलेली होती. आणि बघा, माझ्यासाठी आता दोन म्हटलं आंबोळ्या बनवायच्या, त्यासाठी जे बॅटर बनवलेलं त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि असं सैलसर बॅटर बनवून घेतलं. मऊ लुसलुशीत आंबोळी बनवण्यासाठी तीन वाटी तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ हेच प्रमाण आहे. फक्त बॅटरमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि सैलसर बॅटर असेल की मऊ लुसलुशीत आंबोळी होते आणि थोडंसं घट्टसर असेल तर कुरकुरीत डोसा बनतो. हे माझं प्रमाण आहे. तापलेल्या तव्यावरती अशा पद्धतीने बॅटर पसरून घेतलं आणि कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता बॅटरची. हलक्या हाताने फिरवून घेतलं आणि पाहिजे त्या लहान मोठ्या आकारामध्ये असे आंबोळी म्हणा किंवा डोसे म्हणा मऊ लुसलुशीत असे बनवायचे असतील तर असे पसरून घ्यायचं आणि थोडंसं झाकण ठेवून वाफ द्यायची. आणि तूप असो किंवा लोणी असो, वरून थोडंसं तूप किंवा लोणी लावायचं आणि दोन्ही बाजूनी अलटून पलटून थोडासा शेकून घ्यायचा. आणि हे बघा किती जाळी अशी पडलेली आहे. आणि असे जाळीदार आंबोळी खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी आणि बटाट्याची भाजी तर पाहिजेच. ज्यांना तांदळाचे घावन आवडतात परंतु बनवता येत नाही त्यांनी या पद्धतीने आंबोळी बनवा, चव तीच आहे आणि खूप छान अशा आंबोळी लागतात बघा चवीला.